सदलग्यात मगरीच्या हल्ल्यात मच्छीमार जखमी, दूधगंगा नदीपात्रात मासेमारी करताना हल्ला. सदलगा येथील द्रविड शेरी भागातील दूधगंगेच्या पात्रात दत्तवाडकडील बाजूला बोरगावचे सुमारे सहा मच्छीमार मासेमारी करत होते. दत्तवाडच्या तीरावर सहा तरुण दूधगंगेच्या पात्रात मासेमारी करताना बोरगावच्या एका मच्छीमाराच्या पायाला मगरीनं धरून ओढलं. रेहमान बहुरूपी वयवर्ष चाळीस असं त्या मच्छीमाराचं नाव असून त्याच्या गुडघ्याच्या खालील पिंढरीच्या मांसल भागात सुमारे आठ दहा ठिकाणी मगरीने चावे घेतले. रेहमाना मच्छीमाराने प्रसंगावधान राखत आपला पाय मगरीच्या जबड्यातून शितापीने काढून घेतला आणि नदीच्या काठाकडे वेगाने पोहत येत आपला जीव वाचवला.
मासेमारी करत असताना रबरी इनरच्या सहाय्याने तरंगत जाळी सोडून नदीतील मासे पकडण्यासाठी सहा तरुण नदीपात्रात उतरले होते. मगरीने पात्रातील रेहमान यांचा पाय आपल्या जबड्यात पकडून त्याला ओढलं. रेहमानच्या उजव्या पायाला मगरीने जबड्यात धरले आहे हे जाणवलं असता रेहमान रबरी इनरचा आधार घेत दुसऱ्या पायाने मगरीची पकड सैल करत आपली सुटका करून घेतली आणि वेगाने नदीचा काठ गाठला. आपली मगर मिठीतून सुटका करून घेतली. रेहमानसोबत आप्पासाहेब गोसावी, मारुती बागडी, राजू बागडी, संभाजी गोसावी, पिंटू गोसावी या सोबत्यांची घाबरगुंडी उडाली. रेहमानला पुढील उपचारासाठी मानकापूर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या दवाखान्यात नेले. सहा सात महिन्यापूर्वी महादेव खुरे या वृद्धाला कंटी भागात मगरीने ओढून नेलं, त्यात खुरे गतप्राण झाले होते. तर सुमारे दहा बारा वर्षापूर्वी प्रदीप इंगळे या तरुणावर नदीकाठच्या उतारावरील जमिनीत वैरण कापत असताना मगरीने शेपटीने फटकारा मारून पाण्यात ढकललं होतं. पाठोपाठ मगरीने पाण्यात उडी मारून प्रदीप इंगळेवर हल्ला चढवला होता आणि पाय आपल्या जबड्यात धरले होते. त्यावेळी प्रदीपने मगरीचे डोळे खोबणीतून उपसून काढले तेव्हा मगरीने आपल्या जबड्यातून पाय सोडले. तात्काळ प्रदीपने मगरीपासून बाजूला होत नदी काठावर आला होता. या घटनांची आठवण सदलगावासियांना या निमित्ताने झाली. दूधगंगेच्या पात्रातील मगरीचा बंदोबस्त करण्यासाठी कर्नाटक शासनाच्या वन विभागाने तातडीनं पावले उचलली पाहिजेत असा सूर बागडी समाजातील मच्छीमारांच्यात उमटत आहे. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.